हृदयातून आणि मनापासून मी जनतेचं आभार व्यक्त करतो. जनतेनं विकास पुत्राला इथं जन्म घातलेला आहे आणि आमची पडळकर बंधूंची जबाबदारी आहे या तालुक्यातल्या शेवटच्या घटकाला न्याय द्यायची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही ती 100% पार पाडू. खरं तर आजपर्यंत आपण बघितलं असेल, आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण गेले एक वर्ष साहेब या तालुक्यामध्ये फिरते, या तालुक्यातल्या प्रत्येक प्रश्नावर त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळे जनतेने आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं. खरं तर जतकरांचं हे प्रेम बघून आम्ही भारावून गेलेलो आहे आणि हे प्रेम आमच्यावर तुम्ही असं ठेवावं. आम्ही सुद्धा जतेतील सर्व जनतेवर तुम्ही जेवढं आम्हाला प्रेम दिलंय त्याच्या दुप्पट तुमच्यावर आम्ही प्रेम देणार आहे. विकासाच्या बाबतीमध्ये कुणालाही एक नाही आणि दुसऱ्याला एक नाही होणार नाही. जतेतल्या प्रत्येक नागरिकाचे आमदार पडळकर साहेब हे आमदार आहेत. या तालुक्यामध्ये जो विकास होईल तो सर्वसमावेशक असेल आणि इथून पुढच्या काळामध्ये या तालुक्यातला भ्रष्टाचार उकरून काढायची जबाबदारी पडळकर साहेबांची असेल. खरं तर आम्ही ज्यावेळी इथं आलो त्यावेळी लोकांनी सांगितलं की भूमिपुत्र पाहिजे, पण लोकांनी विकासपुत्राला महत्व दिलं आणि आमची आता जबाबदारी आहे की या तालुक्यामध्ये आम्हाला विकास करावा लागेल आणि तो आम्ही ताकदीनं या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू याची आम्हाला खात्री आहे. ज्याला कोणाला काही अडचण आले तर त्यांनी BRAHMANAND PADHLKAR यांच्याशी केव्हाही संपर्क साधावा. आमदार साहेबांचा 2 दिवसानंतर पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आमचा दौरा होणार आहे, अभाव दौरा होणार आहे आणि पुन्हा आम्ही दौरा ताकदीने करू. जसं आमच्यावर प्रेम केलंय तसं आम्ही तुमच्यावर प्रेम करू. या गोष्टीमध्ये आमच्याकडून या जर 10-12 दिवसात एखाद्या जर घटना चुकी झाली असेल तर जतकरांनी आम्हाला मोठं मन करून आम्हाला ते माफ करावं आणि विकासाला आपण सुरुवात करूया. मी तुमच्या सहाय्याच्या साक्षी सांगतो, jathचा विकास पर्वाला सुरुवात झालेली आहे.